धरावर मग. आणि ते बाथरूम मध्ये इथं काय ठेवलं?
हिटर आहे ना तिथे. या गोळीची.
हा, हा, का?
ते आम्ही लाकडाने हाणून पाहिलं, हाय का गेलं म्हणलं.
आणि बस तुझं.
ते जोडेल आहे का?
हा, इकडची इट काढली तरी जमून होईल, काय अडचण नाही.
ते एखादा फडका असलं ते घ्यावं.
फडकं दे बावडा.
फडकं दे ना, तू एवढं काय भेतो आता?
दे ना. आता फडकं दे ग.
हा.
नाही बस, तू थांब जरा.
थांब सर.
मोठं आहे का?
ए, एक बरणी घेऊन ये. हा, मोठं आहे.
आता बरणी पाय का एक.
बरंच मोठं आहे.
हा, बॅटरी आण ना, तुम्हाला दाखवतो ना.
आहे. बॅटरी आण. बॅटरी आण, तेवढी बॅटरी आण. थांबा, उजेड लावून पाहू आपण.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी, जय मल्हार. तर आज आम्ही जांभळवाडी येथे माजी सरपंच तुळशीराम खेमनर यांच्या घराशेजारी बाथरूममध्ये साप आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण असे साप खूप धोकादायक असतात. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. आज मी बूट पण घातलेले नाही. तुमची चप्पल देता का? घाई गडबडीत शेंगा तोडीत होतो, शेतीचं काम चालू होतं, ते सोडून यायची पाळी आली, कारण आमचे मित्र तुळशीराम खेमनर माजी सरपंच यांच्यामुळं यावं लागलं. तर असे साप खूप धोकादायक असतात, तर कुणी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लांबून लक्ष ठेवा. हे भरेल आहे का?
हा, ते खालच्या दोन इटा घ्या ना काढून, ते निघतील बरोबर.
त्या काय तिथे इथून लांबून दिसते.
हा, दिसतंय, पण मग ते एवढं सोपं नसतं.
हे मोठं आहे. मोठं आहे चांगलं.
हा.
तर मित्रांनो, खूप विषारी साप निघतात या काळात, थंडी असली तर घोणस, कोबरा वगैरे.
हा.
तर लांबून लक्ष ठेवा आणि असा हात घालताना किंवा बाथरूममध्ये जाताना काळजी घ्या, कारण बिटकी उंदीर लपून राहतात आणि त्याची शिकार करण्यासाठी असे साप येतात, म्हणून तुम्ही पण काळजी घ्या. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता, नाग जातीचा साप आहे.
पाहू शकता, खूप विषारी असतो हा. असा धोका वाटला तर फणा काढतो तो. तर आमचे मित्र, तुमचं नाव काय?
अक्षय टिंगले.
अक्षय सेठ टिंगळे यांनी कॉल केला, त्याच्यामुळं आम्हाला सेवा करण्यास संधी भेटली. तर पहा किती ॲग्रेसिव्ह साप आहे.
वापराय का हो?
हा कोबरा आहे, पूर्णपणे विषारी राहतो. न्यूरोटॉक्सिन म्हणून याच्यात विष राहत आहे.
हॅलो.
तिकडून जागा आहे का?
नाही नाही, तिकडून तिकडून उघडू आपण.
तिकडूनच जा बाई.
ए, सोन्या बाहेर बाहेरून.
हा.
कोणी पाहिला होता?
आजीने.
त्या म्हाताऱ्याचं कसं लक्ष केलं असेल त्याच्यावर.
अरे उड्या कुठं आणि एकूण अरे त्यांच्या हातात आहे तो उडायला लागले इकडून. नाही काय बाहेर दरवाजा उघड.
हॅलो.
तिकडून घरातून नाही जाता येत.
नाही ना.
नाही नाही, घरातून नाही जात.
तर खूप विषारी आहे हा साप.
एक डिलिव्हरी बाय आहे नाही ते. हा.
लय विषारी राहतो.
हा ना, किंग कोबरा आहे का?
किंग नाही, कोबरा. आपल्याकडे याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणून ओळखले जातं.
ती बागवी.
कोणते आजी तुम्ही पाहिला होता का?
नाही नाही, तिकडे आजी.
ते म्हाताऱ्यानं पाहिला होता. आम्ही इथंच बा, आम्ही नाही पाहिलं. तरी काय गेली ती घ्यायला काय.
हा, घे तिकडून चला. बरं नाही तिकडून ये ना तेवढे.
बरणी या ना बरं.
हा तिकडून आण गाडी का. डायरेक्ट फुस करा ते. खायला आहे ना पण त्यांना काहीतरी.
बेटकी किंवा उंदीर खाल्लेला असेल. तर मित्रांनो, तुम्ही पण आज असं लक्ष राहू द्या, कारण आता त्यांचं सीजन चालू आहे आणि खूप घातक साप राहतात असे. तर काळजी घ्या. ज्यावेळेस आपण शेतात जातो किंवा कोणतीही वस्तू उचलाय जातो, ते अडचणी ठिकाणी लपून राहतात आणि ज्यावेळेस आपण हात टाकतो त्यावेळेस ते शिकार म्हणून आपल्या हाताला पकडतात, उंदीर किंवा बिटकी म्हणून. तर पूर्णपणे काळजी घ्या. तर हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. तर आमचे मित्र तुळशीराम खेमनर घरमालक यांचे खूप अभिनंदन. तसेच तिकडे करा बरं. सोपान शेठ खेमनर यांचं पण अभिनंदन, कारण त्यांच्यामुळे खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप वाचवा, निसर्ग वाचा, झाडे लावा, झाडे जगवा. बरणी आणा ना.
आणले आणले. ए सोन्या होय ना.
नाही नाही, मोठी बरणी लागेल.
तर याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं आणि असे साप चावले, चावत नाही पण चुकून पाय पडला किंवा त्याला शेळण्याचा प्रयत्न केला तर ते दंश करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा जीव वाचवण्यासाठी चुकून जर चावा झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार मोफत असतात. असं तंत्रमंत्र, झाडपाला किंवा भगत याच्यावर विश्वास न ठेवता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा, उपचार घ्या. आपल्या ग्रामीण भागात माहीत नसल्यामुळं लोक जास्त करून त्याच्यावर हे करतात, विश्वास ठेवतात आणि वेळ वाया घालवतात. तर असं न करता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा आणि उपचार घ्या. तर धन्यवाद. आमचे सर्व मित्र आहेत, त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यास मदत झाली, तर त्यांचे खूप खूप अभिनंदन. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी साकुरकर. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची संधी भेटेल आणि धोका दूर करण्याचं मार्ग भेटेल. तर धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी, जय मल्हार. हे मोठी नाही का बरं? आणि कस काय पाहिला तुम्ही?
ते म्हातारीने पाहिला होता, आम्ही काय पाहिलं.
म्हातारी काय पाहायला लागली तुला म्हणते ती मला आणल्या.
हे बरणी मोठी आण रे सोन्या.
बरणी आहे ना मोठी, जा ना बरं. याच्यात नाही. मी नेमकं चप्पल सुद्धा नाही घातलं.
सोन्या, ती लांबकी बरणी आण ना एखादं काहीतरी खाली कर ना.
रान्ना येड लावड्या.
तुमचे बूट कुठे आहे?
बुट नाही ना, नेमकं शेंगा तोडीत होतो तसं चालू आहे.
मग हे घ्या हातात, राहू द्या हातात. ते चांगलं जोरात खूप करत.
नाही नाही, लय धोकादायक असते. 40 मिनिटं लय होते माणसाला याचे.
त्या दिवशी तिकडे असंच होत नाही.
हा, तिथे ते असंच होतं.
कुठं ते? तुम्ही तुमची काळजी घेत जा भाऊ.
अवघड आहे तसं.
त्यात हुशार राहते.
तुम्ही पाहिले हेच लय महत्वाचं आहे ना. ते बाथरूम मध्ये ना आंघोळी करताना किंवा मग काय करताना बरोबर त्याने डाव साधला.
गोठ्यात ते.
बाथरूम मध्ये.
अहो मोठी का ना ते
सोन्या, अरे मोठी आण ना, तुला काय दुकानात काय काय तोटा गेला काय जाऊन?
हा, ती लांबची बरणी आहे एक, आण ना ती.
त्याची साईज मोठी आहे ना.
हा, जमलं जमलं. हे काय याच्यात बस ना आता.
हिच्यात बसन रे.
हा, तिच्यात बस.
ना, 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 ना. घ्या घ्या.
आज दिली ना तुला पाय म्हणलं तू तिथं.
हिटरच्या खाली आहे?
हा.
ते इटान खाली होतं.
वर आलं होतं ते म्हाताऱ्याला
तर मित्रांनो, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8830599671 आणि चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी साकुरकर. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्याचा धोका टळू शकतो
हो, त्या दिवशी इकडंच मी तिथं पाहिलं होतं.
हा ना.
किंवा जीव वाचू शकतो. तर धन्यवाद. त्याला जास्त त्रास न देता पॅक करत आहोत.
ते ना एक उघडली होतं ते म्हाताऱ्याला.
थोडं या साईड घ्या ना सगळे, हे सगळे दिसले पाहिजे.
हा.
हे जातो आता.
कोणी पाहणार त्याला ते एवढं करा.
म्हातारी.
बाथरूम मध्ये बाहेर.
तर गारव्यालाच राहते आज.
त्याला अगरबत्ती असली पेटून.